हां.
नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर Amhi bahini तुम्हाला सांगितलं की आम्ही ह्या जे चॅनल आहे आमचं त्याच्यावरती आम्ही डेली रुटीन किंवा जे डेली आमचं काय काम असतं, आम्ही कुठं जातो, हे सगळं आम्ही म्हणजे आमच्या तिघींचं जे काही असेल रुटीन ते सगळं आम्ही शेअर करणार आहोत. कधी तिचा व्हिडिओ या चॅनलवर येईल, कधी माझा येईल, कधी आमच्या सारिकाचा, म्हणजे तिघींचाही व्हिडिओ ह्या आपल्या चॅनलवरती येईल. आणि आम्ही आत्ता नुकतंच चॅनल चालू केलेलं आहे, पण आम्ही जे काय बोलताना, जे काय आमचे विचार मांडताना, जे काही आमच्या हातून चुका होत असतील तर तुम्ही नक्की सांगा, आम्ही त्यामध्ये नक्की बदल करू. कारण आम्हाला जास्त अनुभव नाही, आम्ही जस्ट आत्ता चालू केलेलं आहे. त्यामुळं कसं असतं, काय काय पद्धतीनं आपण मांडायला पाहिजे हे अजून आम्हाला जास्त कळत नाहीये. तर तुम्ही जर सांगाल, तुम्ही व्यवस्थित अशा पद्धतीने हे करा किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारचे विचार आवडतील सांगितलेले ते पण तुम्ही नक्की सांगू शकता. तर आज तुम्ही थंबनेल बघितलंच असेल की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. तर आज आपण बोलणार आहोत की मुलींनी करिअर आधी निवडायचं की लग्न, ह्या विषय आहे. तर म्हटलं चला आज ह्या विषयावरती आपण बोलूयात. तर काय झालं की आमच्याच म्हणजे जवळपास एक काकू आहे, त्यांच्या घरी कार्यक्रम होता. तर मी काल कार्यक्रमाला गेले होते आणि तिथं काय झालं की बायका एकत्र सगळ्या बसलेल्या ग्रुप करून आणि त्यांची अशी चर्चा चाललेली की मुली लग्नाला नकारच देतात किंवा मुली लग्नाला तयारच नाहीत, मुली आता आगाऊ झालेत किंवा त्या करिअरला महत्त्व देतात, लग्न करायला नको म्हणतात किंवा वय वर्ष 30, 30, 26, 28 अशा वयाला पण वय वाढली तरीसुद्धा मुली लग्न करायला तयार नाहीत, करिअर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं झालं. ही सगळी मी चर्चा ऐकत होते. मी काहीही उत्तर दिलं नाही किंवा मी काहीही बोलले नाहीये, फक्त मी ऐकत होते. मग त्याच्यानंतर मी असा विचार केला की हा जो विषय आहे ना तो आपण आपले सोशल मीडिया जे आहे ना त्याच्यावरती आपण मांडू शकतो की बाबा ज्या आपले कोण दादा असू देत किंवा दीदी असू दे किंवा आपल्या मैत्रिणी, ज्या काही ताई काकू ज्या कोणी हे व्हिडिओ बघत असतील तर त्यांचीही मतं ह्याबद्दल काय असतात, काय असतील, किंवा प्रत्येकाचं मत ह्याबद्दल वेगवेगळं असू शकतं, पण तुमचं पण ह्याबद्दल काय मत आहे ते नक्की कमेंट करून तुम्ही सांगा. तर मला असं वाटतं जर माझं मत विचाराल तर मुलींनी अगोदर करिअरला महत्त्व द्यायला पाहिजे आणि मग नंतर लग्न केलं पाहिजे. तर का तर आता इतकं हे वाढलेलं आहे ना म्हणजे कलियुगामध्ये की मुलींनी स्वतःच्या पायावर उभं असणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे एक कॉन्फिडन्स येतो, स्वतःबद्दल एक प्रकारचं पॉझिटिव्ह एनर्जी येते, त्यामुळं त्यांनी स्वतः पायावर उभं राहणं फार गरजेचं आहे. तर काय झालं म्हणजे माझ्याच एक ओळखीच्या मावशी आहेत आणि त्यांच्या मुलीचं काही दिवसापूर्वी लग्न झालं होतं आणि लग्न झाल्यानंतर ती मुलगी होती डिग्रीच्या पहिल्या वर्षाला आणि त्यांनी काय केलं की स्थळ आलं म्हणून थोडीशी वरवरची चौकशी केली, चांगलं स्थळ वाटलं म्हणून त्यांनी मुलीचं लग्न करून दिलं.
लग्न करून दिल्यानंतर त्यांना नंतर कळालं की मुलगा काहीही मिळवत नाही. मग अशा वेळेस त्या मुलीनं काय करायचं? एकतर माहेरी पण गरिबी आणि स्वतः काय करायचं म्हणलं तर डिग्री पण पूर्ण नाही, व्यवसाय करायचं म्हणलं तर पैसे नाहीत. मग अशा वेळेस त्या मुलींनी करायचं तर काय करायचं? मग आत्ता तिला स्वतःचा संसार स्वतः सांभाळावा लागतो. मग हे कितपत योग्य आहे? आणि नंतर जर ह्या जबाबदाऱ्या पडल्या तर त्या जर समजा त्या खंबीर असतील तर त्या अगदी सहजरित्या जबाबदाऱ्या पेलवू शकतात. पण जर डिग्री पण नसेल, व्यवसाय किंवा छोटासा बिझनेस जरी करायचं म्हणलं तर त्यांच्याकडे पैसा नसेल तर त्यांनी काय करायचं अशा वेळेस? मग त्यामुळं आयुष्यात असं नसतं की आपण लग्न केलं, एखाद्या चांगल्या घरात जर मुलीचं लग्न दिलं तर तिच्यावर कोणतेच प्रसंग येणार नाहीत किंवा कोणतेही दुःख येणार नाही, असं कधी होणार नाही. जर एखादी मुलगी सुशिक्षित असेल, खंबीर असेल, ती हुशार असेल आणि ती जर वेल एज्युकेटेड असेल आणि तिचं करिअर उत्तम केलेलं असेल तिनं, तर समजा कालांतराने आई-वडिलांनी जर तिला चांगलं स्थळ बघून दिलं आणि जर समजा एखादा प्रसंग आला किंवा नवरा अचानक गेला किंवा काहीही घटना घडली, नवऱ्याचा जॉब गेला, तर ती ते जबाबदारी संसाराची पेलवू शकते आणि त्यामुळं तिला तेवढं जड जाणार नाही. पण ज्यांनी अगोदर तयारीच केली नसेल तर त्यांना किती जड जाऊ शकते सांगा बरं. बरेच वेळा असं होतं की एक एक जण म्हणतात की मुलींना लग्न करताना की आम्ही तुमच्या मुलीला शिकवतो किंवा करिअर व्यवस्थित घडवतो, पण तसं काही बऱ्याच जणांच्या बाबतीत होत नाही किंवा त्यांनी लक्ष देत नाहीत किंवा परत तिचं करिअर वगैरे ह्याच्याकडं ते जास्त लक्ष. पण काही काही जण असे पण असतात की जसं त्यांनी वचन दिलेलं असतं ते पाळतात पण आणि अगदी मुलीला नंतर भरपूर शिकवतात पण लग्न झाल्यानंतर सासरकडची लोकं तिला तिच्या पायावर उभं पण करतात. पण समाजात आपल्या सगळी चांगलीच असतात असं नाही, बरेच वाईट पण आहेत, बरेच चांगले पण आहेत. काही काही ठिकाणी फसवणूक पण होती, काही काही ठिकाणी चांगलं पण मुलीचं कल्याण होतं. पण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता जर मुलीला एखाद्या ठिकाणी द्यायचं म्हटलं तर आपल्याला त्यांची पूर्वकल्पना काहीच नसती. तर माझा मुद्दा हा आहे की मुलींनी अगोदर करिअरला महत्त्व द्यावं बऱ्याच वेळा. आणि आता काय झालेलं आहे की ह्या कलियुगामध्ये महागाईही खूप वाढलेली आहे, त्यामुळं दोघांनी मिळवणं खूप गरजेचं आहे. एकट्यानं मिळवणं, एकट्यानं बसून राहणं हे पण आता आजकालच्या युगामध्ये शक्य नाही. काही का असेना पण थोडंसं छोटासा बिझनेस का असेना, जॉब का असेना, जे काही असेना, पण स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. काय होतं मुलींच्या बाबतीत किंवा स्त्रियांच्या बाबतीत की ज्या स्त्रिया स्वतः मिळवतात त्या खंबीरपणे एखादा निर्णय घेऊ शकतात, एखादी गोष्ट त्या करू शकतात. एखादी गोष्ट त्यांना घ्यायची असेल तर त्यांना कुणापुढं हात पसरावे लागत नाही किंवा समजा त्यांना एखादी साडी आवडली तर त्या सहजरित्या घेऊ शकतात. त्यांना एखादी गोष्ट घरात वस्तू घ्यायची असेल तर ते पण त्या पटकन घेऊ शकतात. पण जर त्यांच्याकडं आर्थिक नसेल किंवा त्यांना नवऱ्याकडं मागून घ्यायचं असेल तर त्यांना किती ते अवघड जात असेल. आणि त्यामुळं माझ्या दृष्टीनं हे गरजेचं आहे की मुलींनी जास्त फोकस लग्नाच्या अगोदर आपल्या करिअरवर करावं, खंबीररित्या आपल्या पायावर उभं राहावं, जे काही असेल त्यात आधी पूर्ण सक्षम व्हावं आणि मग लग्नाचा विचार करावा. म्हणजे लग्न करून अशातला भाग नाही, लग्न करा, पण अगोदर आपण खंबीर झालो ना तर संसार आपण सहजरित्या पेलवू शकतो. हा माझा विचार होता. तर आपण अनिताचा विचार ऐकूया. तर चला.
नमस्कार. तर बघा आता ताईचं मत तुम्ही ऐकलंच. आता मी अनिता आहे. तर माझं मत ही ताईसारखंच आहे. जसं ताई म्हटली की मुलींनी करिअरकडे लक्ष दिलं पाहिजे, तसं माझं मत ही तेच आहे की मुलींनी अगोदर करिअरकडे लक्ष दिलं पाहिजे आणि नंतर मग लग्नाचा विचार केला पाहिजे. बघा, या सर्वांचं मूळ कारण म्हणजे आर्थिकच आहे. पूर्वी बघा <clears throat> लग्न होत होती आणि टिकत पण होत होती, कारण पूर्वी एवढी महागाई नव्हती. पण आताच्या या कलियुगामध्ये महागाई ही फार वाढलेली आहे आणि या सर्वांचं मूळ कारण म्हणजे आर्थिकच आहे. कारण महागाई वाढल्यामुळे सर्वच गोष्टी पुढे अवघड होऊन जातात. म्हणून मला हे वाटतं की जसं एखादा इंजिनियर एखादी इमारत बांधतो, त्यावेळेस तो पूर्णपणे त्याच्यावर अभ्यास करतो आणि त्याचा जो पाया असतो तो पाया तयार करण्यासाठी त्याला भरपूर काळ काळ द्यावा लागतो आणि तो पाया उत्तमाचा त्याने त्याने तयार केल्यानंतरच 10 मजली इमारत त्याच्यावर तो बांधतो. का तर पाया उत्तमच असेल तरच ती इमारत मजबूत होते, ती इमारत पडत नाही. त्यासाठी भरपूर कालावधी तो पाया बांधण्यासाठी देतो. तसं मला वाटतं की संसारामध्ये सुद्धा मूळ पाया म्हणजे आर्थिकच आहे. जर आपलं आर्थिक उत्तमाचं असेल, भक्कम असेल, तरच आपण आपल्या मुलांच्या सर्व काही इच्छा, आकांक्षा, त्यांचं शिक्षण उत्तमरित्या आपण त्यांना देऊ शकतो. जर दोघांचंही आर्थिक उत्तमाचं नसेल आणि आपण जर मुलांना जन्माला घातलं आणि त्यांच्या पूर्णपणे इच्छा आकांक्षा आपण पूर्ण नाही केल्या, तर ते मग आपल्यालाच दोष देतात. आणि म्हणूनच मला वाटतं की मुलींनी अगोदर करिअरकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण त्यांचं जर करिअर उत्तमाचं असेल, त्या जर पैसे भरपूर मिळवत असतील महिन्याला, तरच त्या पुढचं जे काही मुलांचं नियोजन असेल ते पूर्णपणे करू शकतात. जर करिअर नसेल किंवा जर त्या स्वतःच्या पायावर उभे नसतील, तर पुढे जाऊन त्यांना फार अवघड होतं. आणि म्हणून माझं मत हेच आहे की मुलींनी अगोदर करिअरकडे लक्ष द्यावे आणि नंतरच लग्नाचा विचार करावा. बघा, असंच माझ्या वर्गात एक मैत्रीण होती. ही घटना खरी आहे. आणि बघा, तिचं 10वीचं शिक्षण झालं. मी तिला खूप समजावून सांगितलं की पुढेही तू शिक्षण घे, पण तिच्या आई-वडिलांनी तिचं 10वी नंतरच लग्न करून दिलं. लग्नही झालं आणि बघा, पूर्वीची परंपरा होतीच की मुलगा पाहिजेच. म्हणून ती ज्यावेळेस तिचं लग्न झालं त्यावेळेस तिला पहिली मुलगी झाली. मग परत ही घरच्यांची इच्छा होती की मुलगाच पाहिजे. असं करत करत तिला 4 मुली झाल्या आणि 4 मुलींवर मग तिला एक मुलगा झाला. आणि बघा, सगळे छोटे छोटेच होते, सगळ्यांमध्ये 1-2 1-2 वर्षाचं अंतर असेल. आणि कालांतराने तिच्या आयुष्यामध्ये अशी काही घटना घडली, अशी घटना कुणाच्याही आयुष्यात घडू नये, पण तिच्या आयुष्यात घडली. बघा, तिच्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला आणि ऑन the spot ॲक्सिडेंटमध्ये त्यांचं ते एक्सपायर झाले आणि मग त्या सिच्युएशनमध्ये तिला काहीच कळत नव्हतं. तिच्यासमोर चार मुली, एक मुलगा होता. माहेरची परिस्थिती खूप नाजूक होती आणि सासरी पण तिचे मिस्टर शेती करत होते. त्यामुळे सासरी पण असं भरभक्कम असं उत्पन्न नव्हतं. त्यावेळेस ती खूप टेन्शनमध्ये होती. मग ती माहेरी आली. माहेरच्या लोकांनीही 6 महिने तिला व्यवस्थितरित्या समजावून सांगितलं, पण पुन्हा काय करायचं म्हणून ती विचार करू लागली. तिचा त्यासाठी तो कालखंड होता, तिच्यासाठी तो फार त्रासदायक होता. मग तिने निर्णय घेतला, 10वी झाली होती. मग तिने एक छोटासा कॅम्प्युटरचा कोर्स केला आणि एक ती नोकरीला लागली एका ठिकाणी. कमी पगार होता पण ती लागली आणि अशा तऱ्हेने तिने मग आपला जे काही आपल्या मुलांचं संगोपन वगैरे ती करू लागली. बघा, म्हणजे हे सांगायचं उदाहरण हे आहे की आयुष्यामध्ये पुढे काय आपल्या आयुष्यात वाढून ठेवलंय हे आपल्याला माहिती नाही. कधी काळ कोणता आपल्या आयुष्यात घडेल हेही आपल्याला माहिती नाही. त्यामुळे मला वाटतं की आपला आर्थिकचा पाया भक्कम असेल तरच आपण पुढचे निर्णय घ्यावे. आर्थिकचा जर पाया भक्कमच नसेल तर आपण पुढचा निर्णय घेताना विचार करून घेतला पाहिजे. कारण आपल्यानंतर जी पुढची पिढी आहे ती आपल्यावर जबाबदार असते आणि त्यांना जर काही कमी पडलं तर ते आपल्याला दोष देतात. आणि म्हणून माझं मत हेच आहे की मुलींनी अगोदर करिअरकडे लक्ष द्यावे आणि नंतर लग्न करावे. लग्न करू नये असं माझं मत नाहीये, करावं, पण दोघांचंही आर्थिक जर उत्तमच असेल तरच त्यांनी संसार करावा असं माझं मत आहे. तर बघा, असं माझे जे मत होतं ते मी मांडलं, तरीही माझ्या या शब्दामध्ये किंवा माझ्या विचारामध्ये काय जर चूक असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. कारण चुका ह्या प्रत्येकाकडून घडत असतात. त्यामुळे जर काही माझं या मतामध्ये चूक वाटत असेल तरी तुम्ही मला सांगू शकता. तरी आता आपण येथेच थांबूया, भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.